यावल तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांसाठी चाललेला संघर्ष थांबवावा यासाठी maharashtra राज्य शिवपांदन शेतरस्ता चळवळीच्या वतीने राज्यभर सुरू केलेल्या आंदोलनाला राज्यभर मोठा शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत आहे. जिल्हा व तालुका तहसील कार्यालयात शेतरस्त्यासंबंधात गांभीर्य निर्माण करत गावोगावाचे शेतकरी चळवळीत सहभागी होत आहे. यावल तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नियोजित बैठकीत राज्यव्यापी आंदोलनाचे निर्णय घेण्यात आले. यावेळी यावल तालुक्यातील शिवपांदन शेतरस्ता कृती समितीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर यावल तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांनी प्रशासनाला शेतरस्त्यासंबंधित विविध मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी तहसीलदारांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांना गांभीर्याने घेत शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करत विशेष परिपत्रक काढत गावोगावी ग्राम शेतरस्ता समित्या स्थापन करण्याचे निर्देश ग्रामपंचायतींना देणार असून शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करण्यासंदर्भात सूचना संबंधित विभागांना देण्यात येतील. यावरून शेतकऱ्यांनी तहसीलदारांना भावनाचा आदर राखत शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतल्यामुळे शेतकऱ्यांनी तहसीलदारांचा सन्मान करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी यावल तालुका शिवपांदन शेतरस्ता चळवळ असंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज maharashtra राज्य शिवपानन शेतरस्ते चळवळीच्या वतीने यावल तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की जो शेतकऱ्यांचा वर्षानुवर्षांचा प्रलंबित प्रश्न आहे शिवपानन शेतरस्त्यांचा, ज्याच्या की बऱ्याच केसेस ह्या कोर्टामध्ये चालू आहे आणि आमचा शेतकरी भाऊ ज्याला रस्त्याअभावी शेती करण्याला बिकट समस्यांना सामोरे जावं लागतं. ते शेती करत असताना यांत्रिकीकरण असेल किंवा शेती करताना ट्रॅक्टर, हार्वेस्टर हे साधनं जाण्यासाठी शेतरस्ते नाहीत. तिथे वर्षानुवर्षे चिखल, पावसाळ्यामध्ये चिखल असतो आणि शेतकऱ्यांना डोक्यावरनं आपल्या शेतीला लागणारा उपयोगी सामान घेऊन जावा लागतो. ह्या आमच्या शेतकऱ्यांची हेळसांड थांबावी यासाठी आम्ही तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे की जसं की जळगाव जिल्ह्याला परिपत्रक मिळालेलं आहे शिवपानन शेतरस्त्यांचं, की त्यांचा आढावा घेऊन रस्ते मोकळे करावे आणि
maharashtra TV 24 साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.